मामा इकडे या.
काय ग, काय म्हणते?
एवढा सरपण गोळा केलाय मी, पण याला बांधायला दोरी नाही.
हा दोरी मग आता ये घरूनच आणायला लागेल दोरी आता.
हा जा बरं घरी घेऊन या बरं.
आता मला काय माहित दोरी कुठे ठेवले.
मग आता
यांची सोडायची का?
नका हो, कपडे वाळत टाकायची दोरी एवढी मोठी नाही लागणार, बारीक लागेल अशी एवढी एवढी.
हे सरपण कुठून आणलं तो?
हे इथंच होतं सर, गोळा करून इथं ठेवलं ना.
अगं इथं काल यायचं, इथं एक तर विहिरी पाहिले ना, इथं किरकुडे लय राहते, लय मोठे मोठे साप आहे इथं.
हा
चल घरून दोरी आणू आता.
चला मग.
घरी गॅस संपलाय का?
हा ना,
चल.
लागतात ना सरपण पाणी तपवायला, शेकोटी करायला.
हा ते बरं आहे, थंडी वाढली ना.
मग मग थंडी वाढली की थंडी वाजती.
तेच ना.
मग मग म्हणलं तेवढं सरपण गोळा करू.
नाही बरं झालं गोळा केलंय.
हा
एक तर गॅसही लय संपून जातो लवकर, माहिती का?
हा ना मग मग हा मामा patlu काय करतोय वरती?
किती महाग झाला गॅस. काय ग? अरे patlu काय करू राहिला पत्र्यावर? व्यायाम करू राहिला काय? काय रे patlu, हा व्यायाम करू राहिला?
हे हा
अरे काय बोला ना बी. अरे तू काय डान्स करायला गेला का व्यायाम करायला गेला वर पत्र्यावर? खाली ये, खाली ये म्हणलं ना.
खाली आहे. नाही म्हणालाय तू तर.
खाली ये ना ए patlu, खाली ये ना.
पण वरती कस कस काय गेला? शिडी नाही काय नाही इथं,
वर कस काय गेला रे patlu? वर कुठून चढला तू?
शिडी बी नाही इथं.
हा ना शिडी नाही गेला कुठून हा? हा
काय माहिती तसं त्यालाच माहिती आता कसा गेलाय, विचारावं लागेल. ऐ वरती कसा गेला तू?
हा अरे काही बोला ना बी, काही सांगा ना बी हा patlu.
बसलाय आता निवांत उन्हा तानाचं.
थांब शीतलला सांगू आपण इकडे.
हा चल बरं मामीला विचारू आपण.
येड्यावानीच करीतोय हा, खुशाल पत्र्यावर चढलाय.
हम्म हा ना
शीतल
काय हो?
तू काय करू राहिली इकडं?
हे काय कपडे धुतले वाळत टाकू राहिले, काय म्हणते?
अगं तो पत patlu पाय ना, त्या पत्र्यावर चढला इथल्या.
कस काय चढला तू patlu?
तुला माहित नाही का?
नाही, मी कपडे धुत होते.
अर ते पाय बरं.
कुठे त्या पण त्या पतल्याला ना तुम्हाला म्हणले होते त्याला सोडून या, तो काही कामाचा नाही.
नाही ग, तो माऊलीचा मित्र आहे, त्याच्यामुळे तर मग त्याला सोडता येत नाही.
हा, patlu वरती काय आहे भाऊ?
माऊलीला करमत नाही ना त्याच्याशिवाय.
पतले खाली ये शिस्तीत.
खाली ये
त्याच्या कानात काय ऐकायला नाही येत का त्याला?
patlu. ए, अरे दगड नको मारू, दगड नको मारू.
बाबा मामा दगड फेकून हाणायला जास्त लाडवलंय.
खाली उतरायचंय का तुला?
अहो, वर का काय गेला विचारा त्याला.
ए अरे तो खाली उतरायचंय नाही म्हणतो.
बाई मजा वाट राहिली.
होय खाली ये लवकर. हा आता एक काम कर, शिडी आण बरं.
शिडी
शिडी कुठे ठेवली ग?
मामा तो झोपला
शिड्या
हा
झोपला तू.
झोपलं ते.
अरे बाबा, उन्हा तानाचं पत्र्यावर कुठं झोपू राहिलाय?
आ, बाई काय तर आहे पतलूची.
अरे तुला दवाखान्यात न्यायला लागल मला. हा
माऊलीनी ना रिकाम्या पतलूला आणायला लावली.
patlu खाली आहे, माऊली आला ना मग तुझ्याशी बोलायचं नाही बरं का.
पाय तू कसं सपलून झोपलाय, पतल्याला अक्कलच नाही.
नाही तर काय पाहते
खाली आहे, खाली आहे.
पाहते वागणं, पाहते वागणं पतलूच.
बाई.
शिडी आण बरं, चल शिडी पाय बरं कुठे.
हा चला शिडी चला.
शिडी आणा, मी थांबते रे
त्या बाय तो उठला,
हा हा
पतलू पतलू दोन.
खुशाल झोपत तो पत्र्यावर.
नाही तर काय हो,
पतल्या.
त्याला त्रास दिला ना मज्जा वाटत ती वाटत.
हा ना, तर एक तर माऊलीचा मित्र आहे म्हणून आपण त्याला काही म्हणत नाही.
हा ना हा ना.
कुठं ठेवली आता शिडी?
शिडी
इकडं दिसना तिकडं दिसना, पाठी मागं ठेवले का पाय बरं, मागच असन.
हा बघ चला.
माऊली येईल थोड्या वेळाने शाळेतून, त्याला सांगूच आपण हा या पतलूचे नाटक.
हा ना ही इकडं शिडी.
माऊली शाळेत गेला का या पतलूचं काय ना काय हा नाटक करीतच राहतोय.
नाही तर काय माऊली असं का तो काहीच करत नाही, मग त्याच्या बरोबर खेळतो ना.
हा मग त्याच्या बरोबर बरोबर खेळतो.
हा
चाल तिकडून.
हा अटकली.
हाड हे कुत्र पाय, हाड हाड.
हा
चा वावरात पाणी भरलंय आणि कुत्रे त्याच्यावर हे फिरू राहिले. ते वावरात लोळून घ्या ते.
हम्म
उन्हा तानाचं हा पतलूनी काय कुटाणा केलाय काय कळा ना मला.
नाही तर काय लय त्रास देतो हो मामा.
हा ना,
हा पडतो
चला पाटापाटा. लोक काय म्हणशील हा. त्या बाय तो लहान पोरासारखा पत्र्यावर चालू राहिलाय खुशाल.
चालतो.
patlu नाटक नको करू, खाली ये आता, शिडी लावतोय आम्ही.
लय उठू चाललाय,
त्या बाय त्याने काठी घेतली आता.
मारतो का आता आपल्या?
आई
आता आम्हाला मारतो काय? हा
अय, पतल्या उतर खाली. काय येडावलाय का हो patlu?
टोटली गाडी
दरी शिडी वर कर, धर नीट लाव.
हे लय येडा patlu का
काय उतर
खाली उतर,
ए, खाली ये शिस्तीत, नाही तुला नेऊनच घाली मुंबईला, जिकडून आणलाय तिकडं.
खाली
ए, टाकल्या पतल्या खाली.
खाली ये, खाली ये, चाल शिडी लावली.
चाललाय बाबा, नको ना
लय नाटक करू नका, वर आले तर लय फटकावेल तुला.
माऊलीची मम्मी लय डेंजर आहे माहिती ना मग.
चाललाय
हा बांधून ठेवीन तुला खांबाला.
हो भाऊ.
हा पतल्या ना नुसती काम वाढू राहिलं.
खाली ये. ही शिडी
patlu शिस्तीत खाली येतो का?
थांब ग, मारू नको, शिडी उलटी लाव.
नाही त्याला खाली हवे.
चाल
चाल शिडी धरली आम्ही.
ये पुढं पुढं सरकत.
बाई, काय पतलूची नोकरी.
तुम्ही धरून ठेवा बर का.
धरलं
हा धरले धरले
हा पॅक धरून ठेवा, तो येईल बराबर खाली.
धरलं धरलं. patlu लागल आळू.
हा ये पाय टेकव खाली, टेकव. ये खाली, ये खाली,
बाई लो कठीण आहे हा patlu.
नाही तर काय.
का रे का रे वरती काले गेला होता, काले गेला
घे शिडी.
हा ना हा ना
हा पळतो, पळ, धर धर त्याला, धर धर
होता वरती?
धरा धरा
त्याला, धर ना त्याला, धर.
पळाला ते patlu.
patlu थांब, patlu थांब थांब थांब.
धरा धरा धरा.